नमस्कार प्रेक्षकांनो, वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आनंद, स्वानंदी आणि निकिताने मिळून जो काही जबरदस्त प्लॅन केलाय आनंदला सोडवायचा. मित्रांनो, मालिकेमध्ये आता खूप मोठा टर्न येताना आपल्याला दिसतोय. इकडे आपण बघतोय आनंद कशा पद्धतीने स्वतःची सुटका करून घेतो, आनंद कसा सगळ्या याच्यातून बाहेर पडतो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आनंदने या सगळ्यातून मार्ग काढताना स्वानंदीची मदत घेतलेली असते आणि स्वानंदीची जी काही जबरदस्त आयडिया तिने दिलेली असते आणि आनंद या सगळ्यातून आता बाहेर पडणार आहे. तो कसा बाहेर पडणार, नेमकं काय काय घडणार मित्रांनो, आपण बघूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मात्र आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तर आता आपण इकडे मित्रांनो बघतोय अंशुमन अर्पिता प्रेशरमध्ये असतात, मल्लिकाची वाट बघत बसलेले असतात. आता अंशुमन त्याची लाडकी बहीण इतके काही बैचेन, ते विचार करत असतात की मम्माने आनंदला ऑफर दिली असेल का, आनंदने ती एक्सेप्ट केली असेल का, यांचं डील झालंय का, असे एक ना अनेक प्रश्न या अंशुमन अर्पिताच्या डोक्यात चालतात. तेवढ्यात मल्लिका तिकडे येते. मग ते म्हणतात, मम्मा अगं काय झालं, ऐक ना, आनंदने नक्की काय बोलला? त्यावर मात्र मल्लिका सांगते, अरे आनंदने नकार दिलाय, इतकी छान ऑफर मी त्याला दिली, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असं सांगितलं, आता मात्र त्याने स्पष्ट नकार दिलाय. ही गोष्ट आता समोर आलेली असते. तेव्हा मात्र मित्रांनो आपण पाहतोय हे दोघं जेव्हा बोलतात, आता मम्मा काय करायचं, मम्माचे लाडके आता मम्माला विचारत असतात. तेव्हा त्यांची लाडकी मॉम जी कारस्थानी, त्यावेळेला लगेच इकडे अंशुमन म्हणतो, हे बघ मम्मा, मी सांगतो तुला आता काय करायचं आहे. अंशुमन आता सांगायला लागतो आणि त्याच वेळेला मित्रांनो इकडे आनंद म्हणत असतो की हे सगळं जे काही चाललंय ना ते योग्य नाही आहे, मला या सगळ्या गोष्टी स्वानंदीशी बोलाव्याच लागतील. एकदा का मी स्वानंदीशी या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या तर सगळं काही क्लिअर होईल. एकदा स्वानंदीशी बोलूनच घेतो आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी ठरवतो, असा आनंद विचार करत असतो. आणि मित्रांनो आपण पाहतोय चक्क स्वानंदीला आता तो फोन लावणार असतो, तोपर्यंत गुंड त्याच्याजवळ येतात. गुंड आनंदला किडनॅप करतात आणि आनंदला घेऊन जातात. त्यांनी त्यांच्या तोंडाला एक औषधाने रुमाल लावून त्याला बेशुद्ध केलेलं असतं. त्यानंतर त्याच्या तोंडावर काळं कापडसुद्धा टाकून त्याला इकडून घेऊन जातात. इकडे मात्र स्वानंदी त्याचबरोबर निकिता या दोघी निघालेल्या असतात. निकिता इकडे म्हणत असते की अगं आनंदची चॉईस मला कळत नाही गं, तो सगळ्याला छानच म्हणतो, म्हणून मला कळतच नाही की त्याला नक्की काय द्यावं काय नाही. आता स्वानंदीने जे काही चॉईस केलेलं त्याला खूप आवडेल असं निकिता प्रामाणिकपणे सांगते. स्वानंदी सांगते. इकडे रोहनला मात्र सरप्राईज देण्यासाठी मित्रांनो अधिराने एंट्री केलेली असते. रोहन सरप्राईज होतो, म्हणतो वाव खरंच खूप छान गोष्ट आहे गं, असं आता तो सांगायला लागतो. आणि मित्रांनो त्यासोबतच आपण इकडे पाहतोय आपल्याला पाहायला काय मिळतं, तर अधिरा म्हणत असते की हे बघ रो, मी तुझ्यासाठी हे सगळं आणलंय, व्हॅलेंटाईन डे येतोय ना. रोहन म्हणतो अगं काय हे सगळं, व्हॅलेंटाईन वीक सुरू होतोय ना, मग व्हॅलेंटाईनची गिफ्ट नको का रे, म्हणून मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलेत. तेव्हा मात्र तो म्हणतो अगं इतकं सगळं करायची काय गरज होती अधिरा, अगं एवढं एवढं काय आहे ना. त्यावर मात्र ती म्हणते युज्वली माणसं व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करतात, पण तू हे सगळं काय म्हणतेस. त्यावर आता ती सांगायला लागते की हो बरोबर आहे रो, आपण अपग्रेड झालो आहे ना, आता आता मिठी मारलेली असते तिने रोहनला. रोहनही खुश असतो. तिने त्याच्यासाठी छान असा परफ्यूम खूप काही आणलेलं असतं. आता मात्र जो परफ्यूम आहे तो परफ्यूम सेम परफ्यूम त्याने लावलेला असतो, म्हणूनच तो परफ्यूम त्याने आणलेला असतो तिने. आता मात्र मंदाकिनी तिकडे येते. ती म्हणते, काय एवढे सारे गिफ्ट वगैरे कशासाठी, काय आहे का इकडे, काही तुमचा बड्डे आहे का? मंदाकिनी विचारते. तेव्हा ते दोघं म्हणतात की हो. मग आता सगळ्यांसाठी आणलेत का? ती म्हणते नाही, फक्त रोसाठी, व्हॅलेंटाईन आहे ना त्यामुळे. आता झालं, मंदाच्या पुन्हा इकडे डोक्यामध्ये काहीतरी काड्या कारस्थान सुरू होतं. मंदा म्हणते, महिन्याचा किराणा आला असताना गो एवढ्या पैशात. रोहन म्हणतो, आई तू शांत बस बरं, नको तिकडे डोकं लावत जाऊ नको, आणि हे व्हॅलेंटाईन वीक आहे, तुला कळतंय का? अधिरा आधीच म्हणते, रो मी निघते. आता खरंच अधिराने एक छोटीशी उशी आणलेली असते आणि सांगितलेलं असते की जेव्हा तुला माझी आठवण येईल या उशीला तू हग कर. इकडे रोहन म्हणत असतो, आई तू थोडं शांत हो बरं, तुला काय गरज होती गं हे सगळं पचपच बोलायची? त्यावर मात्र मंदाकिनी म्हणत असते, अरे काय बोलली मी चुकीचं, किराणा जो भरायचा आहे तो झाला असता ना सगळा. अगं तिला काय गरज होती बोलायची, तुम्ही माझं बघतोय ना सगळं. इकडे आनंदला मित्रांनो आपण पाहतोय त्या लोकांनी एका गोडाऊनमध्ये आणलेलं असतं. तिथे आल्यानंतर आनंदला चक्क त्यांनी एका खुर्चीला आवळून बांधून ठेवलेलं असतं. आता पुढे काय करायचं याबद्दलचं त्यांना डिस्कस करायचं असतं. त्यांना आता त्यांच्या मालकाचा आदेश आलेला नाही आहे अजूनपर्यंत, नक्की काय करायचं काय नाही आता या संदर्भात. तेव्हा मात्र मित्रांनो हे सगळेजण पाहत असतात. इकडे आपण पाहतोय समर म्हणत असतो, काय चाललंय हे सगळं? मग आता स्वानंदी तेवढ्याच समरला फोन करते, कारण स्वानंदीला असं वाटतं की इकडे निकिताने सांगितलंय आनंदचा फोन लागत नाहीये. स्वानंदी म्हणते, आपण त्यांना फोन करून बघूया का, काही झालंय का, ते कुठे असतील, ऑफिसमध्ये तर असतील का? तर स्वानंदीने सांगितल्यानंतर फोन केला जातो. आणि जेव्हा मित्रांनो आपण पाहतोय हे सगळं घडत असतं ना, तेव्हा मात्र इकडे स्वानंदी विचारते आणि इकडे समर म्हणतो की नाही, आनंद तर अजून ऑफिसमध्ये आलाच नाही आहे, पण तुम्ही नका काळजी करू, मी बघतो. त्या दोघांचं भांडण असंच होत असतं. निकिताला सांगा टेन्शन घेऊ नको, संध्याकाळपर्यंत येईल तो घरी. आता इकडे मात्र मित्रांनो आनंदच्या बाबतीत वेगळाच प्लॅन चालू असतो. आता इकडे अंशुमनने एका कागदावर लिहिलंय काहीतरी आणि शेळके आणि त्याचबरोबर अंशुमनने एका माणसाला दिलेला असतो तो कागद. आता मग जेव्हा तो दिलेला असतो तेव्हा त्या माणसाला सांगितलं गेलं त्याच्याकडून आता हे सगळं लिहून घ्यायचं आणि त्याने जर ऐकलं नाही तर त्याला सांगायचं, तू जर हे लिहिलं नाही आमचं ऐकून तर तुझ्या बायका पोरांनाही उचलून आणतो. शेळकेला सांगितलं जातं, शेळके बरोबर ते काम करतो. आता गोष्टी कुठपर्यंत इतक्या काही वाईट पद्धतीने शेळके करतो आणि चक्क अंशुमन सरांचं काम आहे. शेळके म्हणजे अंशुमन सरांचा खूप खास असतो. या सगळ्या गोष्टी आता तोच मॅनेज करत असतो. इकडे आनंदला आता शुद्ध येते, त्याच्या लक्षात येतं की हे सगळं काय आहे, कुठे मला आणून ठेवलंय. आनंदला जे काही गुंगीचं औषध दिलेलं असतं त्याचा असर आता कमी झालाय आणि तो खूप त्या खुर्चीवरून खाली पडायचा, आदळआपट करायचा, निघायचा प्रयत्न करत असतो. ती जी खुर्ची आहे ती मात्र मित्रांनो त्याला बांधलेलं असतं, त्यातून तो निघतो खरा आणि मग तो म्हणतो की काय करू, याच्याकडे एक साधा मोबाईल असतो.
आणि तो म्हणतो की मी फोन करतो समरला, फोन करतो समरला आणि माझ्या मदतीला ये असं सांगतो. त्याच्या डोक्यात हे सगळं सुरू असतं आणि मित्रांनो त्याच वेळी त्याच्या लक्षात येतं की तो पुन्हा माघार घेऊन तिथे बसतो. ती माणसं आलेली असतात, ती म्हणतात हा सुटला बिटला नाही आहे. ते म्हणतात नाही रे, त्याच्या तोंडावर पाणी मारलं जातं आणि त्याला विचारलं जातं हे सगळं काय घडतंय. हा प्रश्न तर असतोच, परंतु गोष्टी अशा झालेल्या असतात की ज्याचा विचारही कोणी करू शकत नाही. आणि त्याचबरोबर मात्र आपण पाहतोय मित्रांनो, इकडे त्यांनी त्यांच्यासमोर एक कागद जो धरलाय त्याला सांगितलं हे असं सेम टू सेम आता तुम्ही लिहून याच्यावर सही करायची, जर तू ऐकलं नाहीस तर तुझ्या बायका पोरांना सुद्धा आम्ही इकडे किडनॅप करून घेऊन येऊ. आता मात्र आनंदला प्रश्न पडलाय की हे सगळं काय चाललंय, हे सगळं कुणी केलं. त्याला दिसतो तर ते आता रेझिग्नेशन लेटर आहे. तो म्हणतो मी का देऊ राजीनामा, कशासाठी, मला जॉब करायचा आहे ना. आता मात्र प्रश्न पडलेला असतो आणि आनंद त्याच टेन्शनमध्ये असतो. ती माणसं तिकडून निघून जातात. आनंदला सांगतात तुला अर्ध्या तासाचा वेळ आहे, या अर्ध्या तासात तुला सगळं करायचं आहे. आणि आता मात्र आनंदच्या पुढे प्रश्न असतो. आनंद म्हणतो एकदा का समरला कळवलं की सगळं नीट होईल, बघू आता पुढे काय होईल असं म्हणत आनंदने समरला फोन लावायला घेतलेला असतो. आणि त्याचबरोबर इकडे समरला तो फोन लावतो, पण समर फोनच उचलत नाही. आनंद म्हणतो समरचं नेहमीचंच आहे, कामाच्या टाईमला फोन नाही उचलत. मग तो निकिताला करतो. आता निकिता आपल्याकडे वेळ कमी आहे, जेवढं होईल तेवढं फास्ट ही गोष्ट बाहेर पोहोचली पाहिजे. निकिताचा फोन वाजतो. निकिता म्हणते थांब, अरे तू कुठल्या नंबरवरून फोन केलाय? मोबाईल लपवून ठेवलेला असतो ना त्याने, त्याच्यावरूनच त्याने फोन केलेला असतो. इकडे आता स्वानंदी बोलत असते. स्वानंदी म्हणते काय झालं आनंद दादा? आनंद सांगतो की मला माहीत नाही, मला इथे कोणीतरी किडनॅप केलं आहे, एका ठिकाणी आणलेलं आहे, मला कळत नाही की या सगळ्याचा काय अर्थ आहे आणि कशा पद्धतीने गोष्टी घडत आहेत, माझ्या काहीच लक्षात येत नाही आहे असं तो म्हणत असतो. तेव्हा मात्र निकिता खूप पॅनिक होते. आनंद काय चाललंय, कुठेस तू, तू फोन चार्ज केला नाहीस ना, मला माहिती होतं तू असंच काहीतरी करणार आहेस म्हणून, असं मात्र निकिता आरडाओरडा करत असते. आता मात्र आनंद ऐकून घ्या आधी. आणि मग स्वानंदी म्हणते तिथे तुम्हाला काही दिसतंय का, आजूबाजूला काही ओळखीचं काही नाव गाव बघा ना. आनंद म्हणतो काहीच दिसत नाहीये, मला इकडे बांधून आणलं, माझ्या तोंडाला काळं कापड बांधलं होतं, त्यामुळे मला काहीच कळलेलं नाही, पण मी इथेच नक्की जवळच कुठतरी आहे, बाहेरगावी तर त्यांनी मला नेलं नाही, केमिकलचा वास येतोय सारखा, मला वाटतं एखादी केमिकल इंडस्ट्री वगैरे आहे. त्याचबरोबर तिथे ना बाहेर आता मला तिकडे बॉम्बे असं काहीतरी लेटर दिसतंय, त्याच्या पुढचं लक्षात येत नाही आहे असं ते अगदी त्याला जे दिसतंय ते स्वानंदीला सांगतो. माझ्याकडे वेळ खूप कमी आहे, ती लोकं पुन्हा येतील असं सांगू लागतो. आणि तेव्हा मात्र आता ती लोकं आली आहेत मित्रांनो. आनंदने पटपट या सगळ्या गोष्टी सांगून फोन कट केलेला असतो. आनंद म्हणतो की हे सगळं तो आता सांगू लागतो की माझी जी दुपारची मीटिंग झाली ती काकूबरोबर झाली, त्यांनी मला जॉब ऑफर दिला, मी नाकारली, त्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या. काही का असे ना मित्रांनो, आनंदनी एका दमात स्वानंदीजवळ या सगळ्या गोष्टी बोलून टाकलेल्या असतात. तर आता आपण बघूया काय करायचं. तुम्हाला रेजिग्नेशन लेटर लिहायला सांगितलंय ना, तुम्ही लिहा.
ती एक गुपचूप असा प्लॅन करते. आणि आता स्वानंदीने काय प्लॅन सांगितलाय, तर स्वानंदीने नक्कीच काहीतरी जोरदार प्लॅन सांगितलाय. तुम्ही जी सही करणार ती ऑफिसमध्ये जी सही वापरता ती न करता साधी वेगळी काहीतरी करा, त्यांना रेजिग्नेशन लेटर द्या. एकदा का ते लेटर आलं की मग गोष्टी सॉल्व्ह होतील आणि आपल्याला पुढे काय करता येईल याच्यावर मार्ग काढता येईल, असं स्वानंदीने साध्या सोप्या भाषेत सांगितलेलं असतं. आणि त्याचमुळे या सगळ्यातून बाहेर पडायला आनंदला इथे आता फायदा होऊ शकतो. तेव्हा मात्र मित्रांनो स्वानंदी म्हणत असते की चालेल. आनंदने तसं रेजिग्नेशन आता लिहिलेलं असतं, त्याच्यावरती सहीसुद्धा फेक पद्धतीने केलेली असते, ते लेटर दिले. तर उद्याच्या भागात आपल्याला काय पाहायला मिळतं मित्रांनो, स्वानंदीला आनंदला आणून सोडलं जातं. आनंद त्याच्याबरोबर निकिता आणि स्वानंदी ऑफिसमध्ये येतात. समरला सांगितलं जातं की असं असं सगळं झालंय. समरला टेन्शन येतं. समरला कळत नाही हे सगळं कोण केलं, काय झालं, कशामुळे झालं, याचा अर्थ काय, असे अनेक प्रश्न समोरच्या समोर येतात. आता मात्र इकडे या सगळ्या गोष्टी सांगितल्याच्या नंतर समरला धक्काच बसलाय. त्याचवेळी स्वानंदी सांगत असते की काकूंनी आनंददादांना जॉबची ऑफर दिली, इतक्या लाखांची पॅकेज ऑफर केले, त्यांच्याकडे जॉईन व्हायला सांगितलं. समरला आता खूप राग येतो, खूप धक्का बसतो. काकू अशी कशी ऑफर देऊ शकते, त्याला प्रश्नच पडतो. समर आता कसा विश्वास ठेवणार त्यांच्यावर, हे पाहणं मित्रांनो तेवढंच महत्त्वाचं आहे. तर वीण दोघातली तुटेना या मालिकेच्या येणाऱ्या अपडेटसाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.